shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या आरोग्य विभागात पंधराव्या वित्त आयोगाच्या रकमेत झालेल्या अपहरण प्रकरणी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे याला निलंबित करण्यात आल्यानंतर आता राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान कार्यालयाकडून शहर लेखा व्यवस्थापक विजयकुमार रणदिवेची नियुक्ती रद्द करून त्याला बडतर्फ केले आहे. अभियानाच्या सहाय्यक संचालक डॉक्टर दीप्ती देशमुख यांनी हे आदेश काढले आहेत. आरोग्य विभागाच्या कारभाराची चौकशी करण्यासाठी आयुक्त यशवंत डांगे यांनी त्रिसदस्यीय समिती नियुक्ती केली आहे. या चौकशीत पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून पंधरा लाख रुपये शहर लेखा व्यवस्थापक विजयकुमार रणदिवे याच्या वैयक्तिक खात्यात वर्ग केले. ते पुन्हा प्रत्येकी पाच लाख रुपयांप्रमाणे निधी खात्यात वर्ग केले. तसेच त्यानंतर सोळा लाख पन्नास हजार रणदिवे यांच्या खात्यात वर्ग केले. ते अद्याप खात्यात जमा केलेले नाहीत. त्यामुळे महानगरपालिकेने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तुला गाडी चालवता येते का असे म्हणून दारू पिण्यासाठी पैशांची मागणी करून एका व्यावसायिकाला व त्याच्या मित्राला पाच जणांनी लाथाबुक्क्यांनी व कोयत्याच्या मुठींनी मारहाण केल्याची घटना रविवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास प्रोफेसर चौक ते समर्थ शाळेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी व्यावसायिक सागर पुरुषोत्तम कुकरेजा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांना मिळाले आहेत. संकेत महाजन व अविनाश फसले यांच्यासह त्यांच्या तीन अनोळखी मित्रांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाची ट्रक पार्क करून ठेवली असता अज्ञात चोरट्यांनी ट्रकच्या टाकीतील दहा हजार ऐंशी रुपये किमतीचे एकशे वीस लिटर डिझेल चोरून नेल्याची घटना केडगाव उपनगरात घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल शिवाजी सोनवणे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांची एम एच बारा एल टी शेहेचाळीस झिरो नऊ ही ट्रक त्यांनी चालक नितीन बागल यांच्या ताब्यात दिली होती. मंगळवारी पहाटे एक वाजता केडगाव बायपास ते कांदा मार्केटकडे जाणाऱ्या रस्त्यावर सनी टायर समोर ट्रक पार्क करून चालक झोपला होता. मात्र सकाळी सात वाजता ट्रक सुरू करत असताना ट्रक सुरू न झाल्याने त्याने डिझेल टाकी तपासली असता टाकीमधील डिझेल गायब झाल्याचे आढळले. कोतवाली आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थ सेवन करताना दोघांना पकडण्यात आले आहे. त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशी ते कलम आठ सह सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास अमरधाम नालेगाव येथे कोतवाली पोलिसांनी एका व्यक्तीला गांजा ओढताना पकडले. राहुल नामदेव चौधरी असे त्याचे नाव आहे. तो चिलीमच्या साहाय्याने गांजा ओढताना सापडला. त्याला ताब्यात घेतल्यानंतर जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान त्याने गांजाचे सेवन केल्याचे स्पष्ट झाले. याच दिवशी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास भिंगार कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील कॅन्टोन्मेंट लॉन्जजवळ बागेत गस्ती दरम्यान पोलिसांना अनिश रतन कुमवत हा गांजा सेवन करताना आढळलाय. त्याच्याविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महानगरपालिका प्रशासनाने धोकादायक व मोडकळीस आलेल्या जुन्या इमारती वस्तूंची पाहणी केली आहे. ज्यांच्या इमारती बांधकामे जुने आहेत, तीस वर्षांपेक्षा अधिक जुने बांधकाम असेल अशांनी त्यांच्या इमारतींचे स्ट्रक्चर ऑडिट करून घ्यावे. महानगरपालिका लवकरच धोकादायक इमारतींवर कारवाई सुरू करणार असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले. माळीवाडा परिसरात एका शाळेची धोकादायक भिंत महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने बुधवारी उतरवून घेतली. याची माहिती देताना आयुक्त तथा प्रशासक डांगे यांनी शहरातील धोकादायक इमारतींची तपासणी सुरू केल्याचं सांगितलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.